नमस्कार. आज आपण दिवाळीच्या त्या पहिल्या मंगल दिवसाविषयी बोलणार आहोत, धनत्रयोदशी.
हो, दीपोत्सवाचा आरंभ करणारा दिवस. उत्साह आणि एक नवी सुरुवात.
आणि आपल्या या चर्चेचा आधार आहे Vidyavachaspati Vidyanand यांचं लेखन धनत्रयोदशी, आरोग्य, समृद्धी आणि शुभारंभ.
हो.
म्हणजे आपल्याला यातून एक सखोल दृष्टिकोन मिळेल असं मला वाटतं.
बरोबर आहे.
केवळ वरवरच्या गोष्टी नाही.
अगदी. कारण बऱ्याचदा काय होतं, धनत्रयोदशी म्हणजे फक्त खरेदी करणं किंवा दिवे लावणं इतकंच आपल्या डोक्यात येतं. पण विद्यानंद यांच्या लेखनातून याचं महत्त्व अधिक स्पष्ट होतं, नाही का? म्हणजे आरोग्य, खरी समृद्धी, एक सकारात्मक सुरुवात.
नक्कीच.
आणि तेच आपण आज उलगडून बघणार आहोत. या परंपरांमागचा अर्थ काय, त्यांच्या आजच्या काळातली प्रासंगिकता काय?
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया. विद्यानंद यांच्या विचारांच्या प्रकाशात धनत्रयोदशीचं खरं स्वरूप पाहूया.
पहिला मुद्दा आरोग्याचा घेऊया का?
हो, तेच महत्वाचं आहे. धनत्रयोदशी आणि भगवान धन्वंतरी यांचा संबंध कसा जोडला जातो? काय सांगतात विद्यानंद?
विद्यानंद स्पष्ट करतायत की भगवान धन्वंतरी हे केवळ पौराणिक पात्र नाहीत, ते आहेत आयुर्वेदाचे आद्य प्रवर्तक.
अच्छा, देववैद्य म्हणून ओळखले जातात ते.
अगदी. आणि पुराणातली ती प्रसिद्ध कथा आहेच, समुद्रमंथनातून ते अमृत कलश घेऊन प्रकट झाले.
अमृत कलश.
हे केवळ धार्मिक नाही बरं का, हे आरोग्याचं, दीर्घायुष्याचं एक खूप महत्त्वाचं प्रतीक आहे.
म्हणजे अमृत कलश म्हणजे केवळ अमरत्व नाही, तर उत्तम आरोग्य. आणि ते धन्वंतरी घेऊन आले म्हणून या दिवशी आरोग्याची पूजा.
अगदी तसंच. विद्यानंद इथे एक महत्त्वाचा मुद्दा मांडतात की हे धन्वंतरी पूजन म्हणजे केवळ देवपूजा नाहीये.
मग काय आहे?
ती आहे आरोग्य जागरूकतेची पूजा. म्हणजे आपल्या हेल्थबद्दल आपण कृतज्ञ आहोत, त्याची काळजी घेणार आहोत, हा संकल्प आहे तो.
अरे वा, म्हणजे एक प्रकारे आपल्या परंपरेतला हा हेल्थ अवेअरनेस डेच की पूर्वापार चालत आलेला.
बरोबर, तसंच म्हणता येईल.
विद्यानंद काही विशिष्ट पद्धती सांगतात का ज्या या दिवशी पाळल्या जातात आरोग्यासाठी?
हो, ते सांगतात की केवळ पूजा नाही तर प्रतिकात्मक शरीरशुद्धीलाही महत्त्व आहे. अभ्यंगस्नान म्हणजे विशिष्ट आयुर्वेदिक तेलांनी स्नान करणं. आणि ते एका विशिष्ट औषधी वनस्पतीचा, म्हणजे कदाचित कडुलिंबाची पानं किंवा असाच एखादा कडू पदार्थ प्रसाद म्हणून सेवन करण्याचा संदर्भ देतात.
अच्छा, शरीरातील दोष बाहेर काढण्यासाठी.
हो, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी. हळद, कुंकू, तूप, तेल यांचा वापरही केवळ विधी म्हणून नाही, तर त्यांचे औषधी गुणधर्म लक्षात घेऊन केला जातो, असं त्यांचं विश्लेषण आहे.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे केवळ शारीरिक नाही तर आरोग्याकडे बघण्याचा एक समग्र दृष्टिकोन दिसतो यात. मानसिक स्वास्थ्याचाही विचार आहे का?
निश्चितच. विद्यानंद म्हणतात की हे पूजन आंतरिक शांतता आणि मानसिक संतुलनासाठी पण प्रेरणा देतं, कारण आयुर्वेदात मन आणि शरीर यांचा संबंध अतूट मानला जातो.
बरोबर.
त्यामुळे आरोग्याची पूजा करताना मानसिक सकारात्मकता, समाधान याचाही विचार आपोआप येतोच.
म्हणजे खरं आरोग्य हे फक्त रोगमुक्त शरीर नाही, तर प्रसन्न मन आणि निरोगी आत्मा पण आहे, याची आठवण हा दिवस करून देतो.
उत्तम आरोग्याचं महत्त्व तर स्पष्ट झालं. आता वळूया त्या दुसऱ्या महत्त्वाच्या शब्दाकडे, धन. धनत्रयोदशीतला धन म्हणजे नक्की काय? फक्त पैसा, सोनं चांदी, की याचा काय व्यापक अर्थ आहे?
हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि विद्यानंद यावर विशेष भर देतात. ते म्हणतात की धन या शब्दाचा अर्थ आपण सहसा काय घेतो? भौतिक संपत्ती, पैसा, सोनं, जमीन जुमला.
हो, तेच.
पण धनत्रयोदशीच्या संदर्भात याचा अर्थ खूप खूप विशाल आहे. ते धनला केवळ वस्तू नाही, तर एक ऊर्जा मानतात.
ऊर्जा? हा विचार खूप वेगळा आहे.
हो, ही ऊर्जा श्रमातून येते, प्रामाणिकपणातून येते, ज्ञानामुळे, चांगल्या आरोग्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाधानातून निर्माण होते.
म्हणजे बँकेत किती पैसे आहेत हे नाही, तर जीवनात किती समाधान आहे, किती कौशल्य, किती आरोग्य आहे, हे सगळं धन.
अगदी बरोबर. खरी श्रीमंती ही वस्तूंच्या साठवणुकीत नाही, ती जीवनाच्या गुणवत्तेत आहे. पैसा साधन आहे, साध्य नाही. धनत्रयोदशी आपल्याला याच खऱ्या, टिकाऊ, समाधान देणाऱ्या धनाची पूजा करायला शिकवते.
यात मग चांगले संस्कार, नीतिमत्ता, सामाजिक संबंध, मानसिक शांतता हे सगळं आलं.
नक्कीच, हे सगळं त्या व्यापक धनसंकल्पनेत येतं.
मग याच दृष्टीने पाहिलं तर व्यापारी लोकांची चोपडी पूजनाची परंपरा पण महत्वाची ठरते, नाही का?
हो, नक्कीच. व्यापारी या दिवशी हिशोबाच्या नवीन वह्या सुरू करतात, लक्ष्मीचं आवाहन करतात. विद्यानंद याकडे केवळ आर्थिक वर्षाची सुरुवात म्हणून पाहत नाहीत. ते म्हणतात की ही परंपरा म्हणजे केवळ नफ्याची अपेक्षा नाही, तर प्रामाणिकपणे नैतिकतेने व्यापार करण्याचा संकल्प आहे. बघा ना, चोपडी पूजन करताना फक्त लक्ष्मी नाही, तर गणपती बुद्धी आणि सरस्वती ज्ञान यांनाही पूजतात.
म्हणजे व्यापार हा केवळ पैशाचा खेळ नाही, तर बुद्धी, ज्ञान आणि नैतिकतेच्या आधारावर करायचा आहे. हे खरंच खूप अर्थपूर्ण आहे.
अगदी.
आणि मग सोनं, चांदी किंवा नवीन भांडी खरेदी करण्याचं काय? अनेकांना हा फक्त खर्च किंवा दिखावा वाटू शकतो.
हो, ते मान्य करतात की आजकाल स्वरूप बदललं आहे, पण त्यामागची मूळ भावना समजून घेणं गरजेचं आहे. सोनं चांदी हे परंपरेने समृद्धीचं आणि शुद्धतेचं प्रतीक मानलं गेलं आहे. नवीन वस्तू घरात आणणं म्हणजे सकारात्मक ऊर्जा, शुभ संकेत घरात आणणं. भांडी हे उपयुक्ततेचं प्रतीक. विद्यानंद याकडे भविष्यातील समृद्धीसाठी केलेली गुंतवणूक म्हणून पाहतात.
गुंतवणूक.
पण ते सावधही करतात की ही खरेदी हौसेपोटी किंवा दिखाव्यासाठी नसावी.
त्यामागे घरात शुभत्व यावं, आपल्या कष्टाच्या कमाईचा आदर व्हावा आणि भविष्यात भरभराट राहावी ही सात्विक भावना असावी. म्हणजे नुसती वस्तू नाही, तर त्यातून आनंद आणि उपयोगिता घरात आणणं.
म्हणजे खरेदीमागचा हेतू महत्वाचा आहे. दिखावा नाही तर सकारात्मकता आणि उपयोगिता हा विचार महत्वाचा वाटतो.
बरोबर. आणि हे त्या धनपूजनाच्या व्यापक अर्थाशी जुळतं. केवळ भौतिक वस्तू नाही, तर समाधान आणि उपयोगिता.
आरोग्य झालं, खरं धन म्हणजे काय ते पाहिलं. आता तिसरा महत्वाचा घटक दिवे, प्रकाश. या दिवशी घरं स्वच्छ करून दिवे लावतात. या प्रकाशामागे काय अर्थ आहे?
दिवे लावणं हे तर धनत्रयोदशी आणि एकूणच दिवाळीचे एक अत्यंत सुंदर अंग आहे. विद्यानंद सांगतात की हा प्रकाश केवळ बाहेरचा अंधार नाही दूर करत.
मग?
तो प्रतिकात्मक आहे. अज्ञान, नकारात्मकता, रोगराई, संकट हा जो आपल्या आतला अंधार आहे ना, त्यालाही दूर करतो. दिवे म्हणजे ज्ञान, ऊर्जा, सकारात्मकता, मांगल्य यांचं प्रतीक.
म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय, वाईटावर चांगल्याचा विजय.
तेच तत्व.
अगदी. विद्यानंद एक छान कल्पना सांगतात की आपण लावलेला प्रत्येक दिवा ही केवळ ज्योत नाही, ती एक आशा आहे, एक संकल्प आहे. घर स्वच्छ करून उजळून टाकणं म्हणजे आपल्या जीवनातून आणि मनातून नकारात्मकतेला काढून टाकून सकारात्मक शक्तींचं, ज्ञानाचं, आनंदाचं स्वागत करण्याची तयारी.
या दिवशी ती यमदीपदान नावाची प्रथा पण आहे ना, घराबाहेर दक्षिणेकडे दिवा लावण्याची? हो, त्याचाही उल्लेख आहे त्यांच्या लेखनात. यमदीपदान हे अपमृत्यू टाळण्यासाठी करतात अशी श्रद्धा आहे. यम ही मृत्यूची देवता. तर घराबाहेर दक्षिणेला दिवा लावून यमाबद्दल आदर व्यक्त केला जातो आणि कुटुंबाला दीर्घायुष्य मिळावं, अकाली मृत्यू येऊ नये अशी प्रार्थना केली जाते. पण विद्यानंद याकडे जरा वेगळ्या दृष्टिकोनातून बघतात.
कसं?
ते म्हणतात की ही केवळ मृत्यूची भीती नाही, तर जीवनाच्या क्षणभंगुरतेची जाणीव आहे. हा दिवा आपल्याला आठवण करून देतो की आयुष्य किती अनमोल आहे आणि ते निरोगी, अर्थपूर्ण जगायला हवं. मृत्यूला दूर ठेवण्याची प्रार्थना म्हणजे एक प्रकारे जीवनाचा आदर करणं.
अरे वा, हे खरंच खूप खोलवरचं विश्लेषण आहे. म्हणजे प्रत्येक परंपरेमागे केवळ श्रद्धा नाही, तर एक तत्वज्ञान आहे.
अगदी. दिवे लावणं ही केवळ सजावट नाही, तर ते आत्मपरीक्षण आणि सकारात्मक बदलाची प्रेरणा आहे. हा प्रकाश आपल्याला आतून उजळून टाकतो आणि दिवाळीच्या खऱ्या आनंदाला एक पवित्र मंगल सुरुवात करून देतो.
आपण आता आरोग्य, धन आणि प्रकाश यावर बोललो. या सगळ्यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होतीये की धनत्रयोदशी हा केवळ धार्मिक विधी नाही, याचं सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व पण खूप आहे. काय म्हणतात विद्यानंद याबद्दल?
ते नक्कीच यावर भर देतात. धनत्रयोदशी समाजाला आरोग्य जागरूकतेचा एक महत्त्वाचा संदेश देते.
धन्वंतरी पूजनातून आरोग्याला पहिलं प्राधान्य देण्याची शिकवण मिळते.
जी आजच्या काळात खूप गरजेची आहे.
अगदी. आजच्या धावपळीच्या, ताणतणावाच्या जीवनात आपण आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. हा सण आपल्याला थांबून आपल्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याचा विचार करायला लावतो.
आणि धनपूजेच्या त्या व्यापक अर्थामुळे काय सामाजिक संदेश मिळतो?
त्यातून समाजात केवळ भौतिक संपत्तीला सगळं काही न मानता श्रम, समाधान, नीतिमत्ता, चांगले संस्कार यांचं महत्त्व रुजवण्याचा प्रयत्न होतो. विद्यानंद म्हणतात की जेव्हा समाज फक्त पैशाच्या मागे धावतो तेव्हा असमतोल तयार होतो.
बरोबर.
पण जेव्हा आरोग्य, समाधान आणि मूल्यांवर आधारित समृद्धीला महत्त्व दिलं जातं तेव्हा समाज अधिक निरोगी, अधिक संतुलित बनतो. खरी प्रगती ही फक्त आर्थिक नाही तर सामाजिक, सांस्कृतिक आणि आरोग्यविषयक पण असायला हवी, ही आठवण हा सण करून देतो.
म्हणजे आरोग्य आणि खरी व्यापक समृद्धी यात समतोल साधायची शिकवण मिळते. हा विचार खरंच आज खूप महत्वाचा आहे.
निश्चितच. विद्यानंद यांच्या लेखनानुसार धनत्रयोदशी व्यक्ती आणि समाज दोघांनाही हेच सांगते. आरोग्य हीच पहिली संपत्ती आहे. हेल्थ is वेल्थचं आपलं पारंपरिक रूप. आणि खरी समृद्धी पैशात नाही तर मूल्याधिष्ठित, समाधानी, निरोगी जीवनात आहे.
अगदी.
आणि हा समतोल साधणं हेच आनंदी आणि यशस्वी जीवनाचं गमक आहे, असा हा सण आपल्याला नकळतपणे शिकवतो.
एकंदरीत या चर्चेतून धनत्रयोदशीचं एक खूपच समग्र आणि अर्थपूर्ण चित्र समोर आले आहे असं मला वाटतं.
खरंच, आपण पाहिलं की धनत्रयोदशी म्हणजे आरोग्य, समृद्धी आणि शुभ संकेतांचा एक सुंदर संगम आहे. धन्वंतरी पूजनातून आरोग्याचा सन्मान,
धनपूजनातून व्यापक समृद्धीची कल्पना, ज्यात श्रम, समाधान, संस्कार, आरोग्य सगळं आलं.
आणि दिवे लावून केवळ घर नाही तर मन आणि जीवन उजळून टाकण्याचा प्रयत्न, सकारात्मकतेचं स्वागत.
आणि हे सगळं नकळतपणे शरीर, मन आणि आत्मा या तिन्ही स्तरांवर परिणाम करतं. स्वच्छता, स्नान ही शारीरिक शुद्धी,
दिव्यांचा प्रकाश, पूजा यातून मिळणारी शांतता ही मानसिक शुद्धी.
आणि आरोग्याची प्रार्थना, मूल्यांचा विचार ही आत्मिक उन्नतीकडे नेणारी प्रक्रिया.
अगदी बरोबर. विद्यानंद यांच्या लेखनाचा गाभा हाच आहे की या परंपरांना केवळ रूढी म्हणून न पाहता त्यामागचा अर्थ, त्यातील शहाणपण समजून घ्यायला हवं.
आणि ते समजून घेतलं तर या परंपरा आजही आपल्या जीवनात आरोग्य, समाधान, सौख्य आणि खरी भरभराट आणायला मदत करू शकतात.
नक्कीच. हा दिवस दिवाळीच्या आनंद सोहळ्याला केवळ सुरुवात नाही तर एक अर्थपूर्ण आणि मंगल पाया रचतो. तर आजच्या आपल्या या चर्चेचं सार काय काढता येईल? धनत्रयोदशी म्हणजे एक, आरोग्याचा उत्सव, धन्वंतरींच्या रूपात आरोग्याचं महत्त्व ओळखणं.
दोन, खऱ्या संपत्तीची ओळख, जी पैशांपलीकडे आहे, श्रम, समाधान, आरोग्य, संस्कारात आहे.
आणि तीन, प्रकाशाचं स्वागत. दिव्यांच्या माध्यमातून आतला बाहेरचा अंधार दूर करून सकारात्मकतेचं आणि ज्ञानाचा स्वीकार.
उत्तमरित्या मांडलं. आणि जाता जाता विद्यानंद यांच्या लेखनावर आधारित एक विचार येतोय मनात, जो आपल्याला पुढे विचार करायला उपयोगी ठरू शकेल.
सांगा ना.
आपण पाहिलं की हा सण आरोग्याचं प्रतीक म्हणून धन्वंतरी पूजन आणि धन म्हणजे समाधान व संस्कारासहित असलेली व्यापक समृद्धी या दोन्हीवर जोर देतो. तर विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आरोग्य आणि अशी सर्वांगीण मूल्यांवर आधारित समृद्धी यांच्यातला हा समतोल साधण्याचा विचार जर आपण केवळ या एका दिवसापुरता मर्यादित न ठेवता दिवाळीच्या संपूर्ण उत्सवाकडे आणि एकूणच आपल्या पुढच्या आयुष्याकडे पाहताना वापरला, तर आपला दृष्टिकोन कसा बदलू शकेल?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. हा समतोल साधल्यास आपल्या जीवनाची गुणवत्ता खऱ्या अर्थाने कशी वाढू शकेल? एक चांगला विचार दिला तुम्ही जाता जाता.